हा फोटो, तो क्षण पंतप्रधान नरेंद्र मोदी कधी विसरणार नाही. कदाचित त्यांच्या आयुष्यातील हे छायाचित्र सर्वात दुःखद क्षणाचे साक्षीदार असू शकते. फार दिवस नाही झाले, अगदी काही दिवसापूर्वी गोदी मीडिया टोळीतील एका चॅनलला दिलेल्या मुलाखतीमध्ये कोण राहुल गांधी असा तुच्छतादर्शक सवाल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केला होता. राहुल गांधी कोण आहेत याची ओळख आज पंतप्रधानांना नक्की झाली असेल. वयाने नरेंद्र मोदी नक्कीच ज्येष्ठ आहेत, परंतु लोकसभा सदस्य म्हणून राहुल गांधी नरेंद्र मोदीपेक्षा सिनियर आहेत. परंतु नरेंद्र मोदी 2014ला पहिल्यांदा लोकसभेमध्ये आले, त्या अगोदरच राहुल गांधी सभागृहाचे सदस्य झालेले होते. तरीही कोण राहुल गांधी ही अहंकाराची भाषा राहुल गांधीची ओळख नसलेला मोदी यांना त्यांना बरोबर घेऊनच स्पीकर ओम बिर्ला यांना आसनापर्यंत न्यावं लागलं. भारतीय लोकशाहीची ही ताकद आहे. भल्या भल्याचा अहंकार लोकशाहीनं संपवला. आज मोदीचा अहंकार ही गळून खाक झाला असेल. राहुल गांधी याची प्रतिमा मलिन करण्यासाठी भाजपनं गेल्या 10 वर्षामध्ये काय काय केलं नाही, जराही कसर सोडली नाही. पप्पू म्हणत त्याच्या राजकीय क्षमतेबद्दलच संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न केला. शहजादे म्हणत त्यांची थट्टा केली. झारखंडच्या एका रॅलीत त्यांनी विरोधी पक्षनेता म्हणण्या एवढी 10% खासदारी त्यांच्याकडे असणार नाहीत असं सांगून त्यांना किरकोळीत काढलं. त्यांचं लोकसभा सदस्यत्व रद्द करण्याचा खेळ खेळला गेला. काँग्रेस मुक्त भारत घोषणा तर जुनीच आहे. देशात विविध ठिकाणी त्यांच्यावर 22 गुन्हे दाखल झालेले आहेत. हे सर्व छळ करून राहुल गांधी यांनी ते सहन केले. ते थकले नाहीत, हारले नाहीत, नाउमेद झाले नाहीत. दोन यंत्राच्या माध्यमातून आपण एक परिपक्व राजकारणी आहोत. मोदी आणि भक्त म्हणतात तसे रणछोडदास नाहीत हे जगाला दाखवून दिलं. स्पीकरच अभिनंदन करताना त्यांनी आज जे भाषण दिलं ते अप्रतिम आहे. ते पप्पू नाहीत, पक्के राजकारणी आहेत हे दाखवून देणार होतं. ओम बिर्ला यांचं अभिनंदन करताना तटस्थ राहा, भेदभाव करू नका, प्रत्येकाला आपली भूमिका मांडण्याची वेळ द्या असं सांगत स्पीकरला त्यांनी आपल्या कर्तव्याची जाणीव करून दिली. नेहमी टी शर्ट जीन्समध्ये दिसणारे राहुल गांधी आज छब्यात होते. विरोधी पक्षनेते म्हणून उठून दिसत होते. अब हवा बदल रही है हे म्हणण्याची वेळ आता आलेली आहे. तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढील बेल आयकॉन दाबा. व्हिडिओ ऐकल्याबद्दल धन्यवाद.